Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
सदाचरण. शारीरिक सदाचरण तीन प्रकारचे, वाणीचे चार प्रकारचे आणि मनाचे तीन प्रकारचे आहे. शारीरिक सदाचरण म्हणजे एक. जीवहिंसा व प्राणीहिंसा यांचा त्याग करून प्रत्येक प्राणीमात्रावर अनुकंपा करणे. दोन. चोरीपासून विरत राहून प्रामाणिकपणे उपजीविका करणे. तीन. मिथ्याचारापासून दूर राहणे. वाणीचे सदाचरण म्हणजे एक. असत्य बोलणे सर्वथा सोडून देणे. दोन. चुगल्या न करता, भांडणे न लावता ऐक्य निर्माण करणे, प्रेम व आनंद निर्माण करणे. तीन. कटुवचन न बोलता सर्वांना प्रिय व आनंददायी असेच बोलणे. चार. व्यर्थ बडबड न करता समयानुकूल व हितकर असेच बोलणे. मनाचे सदाचरण म्हणजे एक. निर्लोभी असणे व परधन आपले व्हावे अशी हाव कधीच न धरणे. दोन. आपल्या मनात द्वेषाला थारा न देणे. तीन. आपली दृष्टी सम्यक आणि संकल्प प्रमादरहित ठेवणे. भगवान बुद्धांच्या उपदेशानुसार सदाचरणाचा अर्थ असा आहे. बोधिपक्षीय धम्म. त्यावेळी भगवंतांच्या महापरिनिर्वाणाच्या तीन महिने पूर्वी भगवान कुटागार शाळेमध्ये निवास करीत होते. त्यांनी वैशालीच्या जवळपास जेवढे भिक्खू विहार करीत होते त्या सर्वांना एकत्रित करविले. त्यांना आपली शेवटची अनुशासनपर देशना दिली. भगवंतांनी भिक्खूंना संबोधित करून म्हटले, भिक्खूनो, मी बोधिपक्षीय धम्माचा जो उपदेश दिलेला आहे तो चांगल्या प्रकारे शिकून ग्रहण करा, तशी भावना करा, चिंतन मनन करून विकसित करा, जेणेकरून हे श्रेष्ठ जीवन मंगलमय होईल आणि ह्याने अनेकांचे कल्याण होऊन अनेकांना सुखाचा लाभ होईल. त्याचे सविस्तर विवरण करताना भगवंतांनी म्हटले, भिक्खूंनो, मी चार स्मृती उपस्थानाचा उपदेश दिला आहे, चार सम्यक प्रयासांचा उपदेश दिला आहे, चार ऋद्धिपादांचा, पाच इंद्रियांचा उपदेश दिला आहे, पाच बलांचा उपदेश दिला आहे, सात बोध्यांगाचा उपदेश दिला आहे आणि आर्य अष्टांगिक मार्गाचा उपदेश दिला आहे. भिक्खूंनो, संस्कार अनित्य आहे. तुम्ही अप्रमादी राहून आपल्या उद्देश प्राप्तीकरिता सतत प्रयत्नशील राहा. थोड्याच दिवसात तथागतांचे परिनिर्वाण होईल. आजपासून तीन महिन्यानंतरच तथागत परिनिवृत्त होतील. हे सर्व धम्म एकूण सत्तीस आहे, म्हणून ह्यांना सत्तीस बोधिपक्षीय धम्म म्हणतात. चार स्मृती उपस्थान. एक कायानुपश्यना, दोन वेदनानुपश्यना, तीन चित्तानुपश्यना, चार धर्मानुपश्यना. सम्यक प्रयास चार आहे. एक अकुशल धर्माची उत्पत्ती न व्हावी म्हणून प्रयत्न करणे. दोन उत्पन्न झालेल्या अकुशलांचा नाश करण्याकरिता प्रयत्न करणे. तीन उत्पन्न न झालेल्या कुशल धम्माची प्राप्ती करण्याकरिता प्रयत्न करणे. चार उत्पन्न झालेल्या कुशल धम्माची जोपासना करण्याकरिता प्रयत्न करणे. चार ऋद्धिपाद. एक छंद, दोन चित्त, तीन वीर्य, चार विमर्श. पाच इंद्रिये. एक चक्षु, दोन श्रवणेंद्रिये, तीन नासिका, चार जिव्हा, पाच त्वचा. यांशिवाय येथे श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी, प्रज्ञा हेही अभिप्रेत आहेत. त्यांना देखील इंद्रिये च म्हणतात. पाच बल. एक श्रद्धा बल, दोन वीर्य बल, तीन स्मृती बल, चार समाधी बल, पाच प्रज्ञा बल. सात बोध्यंग. सात बोध्यंगात स्मृती, वीर्य आणि समाधीचा समावेश केला जातो आणि बाकीचे चार आहेत. एक धर्म, दोन विनय, तीन प्रीती प्रश्रंधी, चार उपेक्षा. आर्य अष्टांगिक मार्ग. एक सम्यक दृष्टी, दोन सम्यक संकल्प, तीन सम्यक वाचा, चार सम्यक कर्मांत, पाच सम्यक आजीविका, सहा सम्यक व्यायाम, सात सम्यक स्मृती, आठ सम्यक समाधी. अशा रीतीने जर ह्या सत्तीस बोधिपक्षीय धम्माची एकूण मोजदाद केली तर त्यांची वास्तविक संख्या सत्तीस न होता एकूण पंचवीस होते. ह्या बोधिपक्षीय धम्मांद्वारे बौद्ध धम्माचा सारांश विशद केलेला आहे. नाहीतर भगवंतांनी अथवा संगीतिकारांनी ह्यांना इतके महत्त्व दिले नसते. दहा संयोजन बंधने आणि प्रगतीच्या चार अवस्था. दहा संयोजन बंधने म्हणजे चित्ताची दहा बंधने होत. श्रेष्ठ जीवन जगण्याकरिता भगवान बुद्धांनी धम्म आवश्यक असल्याचे सांगितले आहे. ते धम्म असे: एक श्रोतापन्न होणे, दोन सकृदागामी होणे, तीन अनागामी होणे आणि चार अर्हत होणे. दहा संयोजन बंधने.
एक. सक्काय दृष्टी, आत्मा हा भिन्न पदार्थ नसून तो नित्य आहे अशी दृष्टी. दोन. विचिकित्सा, बुद्ध, धम्म आणि संघ याविषयी शंका किंवा अविश्वास. तीन. शिल्वव्रत, सिलब्बत परामर्श, स्नानादी व्रतांनीच मुक्ती मिळेल असा विश्वास. चार. कामराग, कामवासना. पाच. व्यापाद, पटिघ, क्रोध. सहा. रूपराग, ब्रह्मलोकादी प्राप्तीची इच्छा. सात. अरूपराग, अरूप देवलोक प्राप्तीची इच्छा. आठ. मान, अहंकार. नऊ. स्वार्थ, उद्धच्च, भ्रांतचित्तता. दहा. अविद्या. प्रगतीच्या चार अवस्था. एक. श्रोतापन्न. चार आर्यसत्यांचे स्पष्टपणे ज्ञान झाल्यानंतर आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करणे म्हणजेच श्रोतापन्न अवस्था होय. ज्या मनुष्याच्या पहिल्या तीन संयोजनांचा म्हणजे सक्काय दृष्टी, विचिकित्सा आणि शिलव्रत परामर्श यांचा पूर्णपणे क्षय झालेला असेल त्याला श्रोतापन्न म्हणतात. दोन. सकृदागामी. श्रोतापन्न अवस्थेनंतर पुढच्या मार्गावर अग्रेसर असणाऱ्याला सकृदागामी असे म्हणतात. म्हणजे ज्याने तृष्णा, द्वेष आणि भ्रम यावर इतपत विजय मिळविला आहे की त्याला पुढे निर्वाण प्राप्त होण्याची बरीच शक्यता असते. सकृदागामी अर्थात शुभ कर्मांचे अनुसरण करणारा पहिल्या तीन संयोजनांसह आणखी दोन संयोजनांवर म्हणजे काम, राग व व्यापाद यांच्यावर ज्याने विजय मिळविला आहे त्याला सकृदागामी म्हणतात. तीन. अनागामी. सकृदागामी व्यक्तीने आपल्या मार्गावर बरीच वाटचाल केल्यानंतर अहं वर इतका विजय मिळविलेला असतो की तो पुढे अर्हत होऊ शकेल. अशा व्यक्तीचा मार्ग तो ब्रह्मलोकाची स्थिती प्राप्त करून निर्वाणाप्रत पोहोचाव्याच्या मार्गाने वाटचाल करीत असती. चित्ताच्या उच्च अवस्थेलाच पर्यायी शब्दाने ब्रह्मलोक म्हटलेले आहे. चार. अर्हत. जो स्वतः सम्यक संबोधी आनंद उपभोगण्यास समर्थ म्हणजेच अज्ञानी आणि दुःखितांकरिता अपार करुणेने परिपूर्ण आणि संपूर्ण प्राणीमात्रांप्रती अमर्याद प्रेम बाळगण्यास समर्थ झालेला असतो, ती पवित्र आणि आदरणीय अवस्था होय. ज्याने सर्वच दहा संयोजनांवर विजय मिळविलेला आहे व सर्व चित्तमलांपासून जो मुक्त झाला आहे त्याला अर्हत असे म्हणतात. अर्हताला इच्छाही नसते व अनिच्छाही नसते. तो इच्छा व अनिच्छेपासून मुक्त झालेला असतो. अर्हत शरीरात उत्पन्न झालेली वेदना अनुभव करतो, पण चित्ताची वेदना अनुभव करीत नाही, कारण चित्त वेदनेपासून मुक्त झालेले असते. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.